देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की आज देशी दारू दुकान आहे ते आज दिवस ढवळ्या एक तरुणाचा निर्घृणपणे धारदार क्षेत्रांना हत्या करण्यात आली, खून करण्यात आला आणि नेमकं आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर जोडले गेले. सर, काय सांगाल की नेमकं हा तरुण जो आहे त्याचा खून करण्यात आला, नेमकं कशाबद्दल?
तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे. आम्हाला अजून निश्चित कारण निष्पन्न झालेलं नाही. धारदार चाकून झालेला आहे मर्डर. यामध्ये शेख निसार बाबू मिया 30 वर्षाचा आहे. त्यांना शेख शादुल शेख शरीफ एक 40 ते 45 वर्षाचा इसम आहे, त्याचा मानेमध्ये सुराब भोसकून खून केलेला आहे. तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे. आम्ही तपास झाल्यानंतर निश्चित कारण निष्पन्न.
सर, नेमकं याच्या पहिले सुद्धा असं त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते सापडलेत का? आरोपी जो आता खून करण्यात आला.
आरोपी सध्या आपल्या ताब्यामध्ये आहे. त्याची चौकशी करून आपल्याला निश्चित कारण कळेल.
तर सर, नेमकं ते दोघांची काही अशी दुश्मनी वगैरे होती का पहिले? वैर असं वैर.
नाही, निश्चित सांगता येत नाही, कारण की तसं तर प्रथम दर्शन दिसत नाहीये. कारण कळाल्यानंतर कळेल.
सर, दारू दुकानामध्ये त्याच्या समोर झाला हा खून सुद्धा. सर, दारू दुकानावाला हा काही त्यांना सोडण्याचा प्रयत्न केला नाही.
दारू दुकानवाला हे स्वतः घेऊन आलेले होते. दारूचे जे मॅनेजर होतं बसलेलं, ते स्वतःच आरोपीला पोलीस स्टेशनला घेऊन आलेले होते.
याच्यामध्ये किती आरोपी आहे सर नेमकं?
एक आहे, सध्या तरी एक आहे.
एकच आरोपी. जसं की आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर होते. पाहू शकता की नेमकं त्या आरोपीला आज त्यांच्या ताब्यात घेण्यात आला आहे आणि देगलूर शहरामध्ये हा दिवस ढवळ्या आज एक खून करण्यात आला आहे. आपण पाहू शकतो की देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, दैनिक सय्यद समी, देगलूर.